पहिली होळी लागलेली आहे, Shimga चालू झालेला आहे. होत नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे Shimga, म्हणजे कोकणात Shimga आजपासून चालू झालेला आहे, पहिली होळी आहे शिमग्यातली. तर Shimga हा कोकणातला असा उत्सव आहे ज्याच्यामध्ये आपण वर्षभरात देवाला देवळात भेटायला जातो, पण या शिमग्यामध्ये देव आपल्या घरी येतो भेटायला. म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत ज्यांनी ज्यांनी कोकणामध्ये जन्म घेतला आहे. तर आज पहिली होळी आहे, तर पहिली होळीला जो Phak बोलतात तो कसा बोलतात आणि त्याची सिस्टीम काय आहे, तर पूजा कशी करतात, तर आज आपण ती सगळी बघणार आहोत. तर होळीवरती जाऊया आणि व्हिडिओला लाईक केला नसेल तर पहिल्यांदा लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you. आता जे दगड आहेत ते आता सगळे पडत आहेत, जे होम लागल्यावरती ते ह्या वेलीनी गुरफटून बांधून ठेवलेले असतात.
थांबा थांबा थांबा, घाई करू नका, माझ्या अंगावर ये ना, जाऊ दे आधी.
पायावरती येईल, लक्षात ठेवा.
लांब नाही, तो यायला लागला तर असाही आहे, कुणाची वाट बघत नाही बसणार, तो एकटाच धावत येईल. नाही बाबा, मधू येतोय म्हणून लक्ष्मण ते थांबलाय. हा सोडा,
इकडे येणार आहे, इकडे आपल्याकडे येणार आहे. हां,
असं आहे ते, तो कोणाची वाट बघत नाही बसणार आहे.
त्याला आता तिकडे सरकवेल.
कोण नाही हुंदीर.
पायाखाली बघा फक्त,
हा बघा हुंदराचा पिल्लाही दोन.
त्या साईडला जाईल तर.
तो
तो वरच्या घेतलंच नाही, तो वरच्या नाही.
गेलाय तो तिकडनं ना.
सावकाश सावकाश, पाय
तो पलीकडे बापू पासून गेले ते ते का देणार नाही.
जाईल एकट्याने.
तुझी काठी पण जाणगी अशी का?
करण काठीला एक
ते काठी कोणाकडे आहे रे चांगली? थांबा थांबा, हा बघ
करण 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 लाव ना,
हा घे, या जरा जरा
करण लाव.
त्यात लाव, ते लगाव जोर.
हा
हो ना,
करण आहे तो,
जाऊ दे बाहेर, जाऊ दे, खाली येऊ तिकडे गडगड कारण जाऊ दे, जाऊ दे, तुझ्या बाजूला होतो, खड्ड्यातून बाहेर येऊ दे.
पायावरती येला करण पाटी.
थांबा हो. हा, घ्या, चला करा.
करण म्हातारा आहे. <laughs> कमॉन करण.
अरे करण लाव रे. नाही या ठिकाणी जाऊ द्या ना.
करण जेवला नाही अजून. सगळे लोक जमलेत आता इथे होळी लावायला आणि इथे शेकोटी पेटवले. जरा शेकोटीच्या इथे जाऊया, जरा गार गार लागतोय तर शेकोटी पेटवलेली आहे. हा जरा बरं वाटतंय. जरा आपल्याला फोकसची अरेंजमेंट करत आहेत रणजित दादा जगताप. तर आता इथे ही वायरिंग करून डायरेक्ट फोकस आहे. महेश जगतापांनी तिकडे आणलेला आहे. फोकस लागला, लावतायत आता इथे. आता इथे बघूया, इथे बघा
इथं आता आपली पहिली होळी बारकी लावलेली आहे.
शेवरा आतमध्ये हे करले पहिल्या होळीचा. म्हणजे शेवऱ्याच्या आजूबाजूने आता गवत आणि पातेरी लावेल.
कसा पडेल?
कवळ घेतील आणि त्या कवळ घेऊन त्या होळीला शिवतायत आता बघा. असे बाजूने असं गवत लावतात,
आणि असली माणसं झोपून राहतात.
दुसऱ्या साईडने लावतायत आता.
आमरे बाबा लावला तरी बस, तो उचलून ठेवा पाहिजे तर.
तर गवत पूर्ण नाही ना जमत.
थोडासा गवत घ्या, जास्त घेऊ नका.
एकच आणि एकच बधू इकडे ना, इकडे इकडे ना, इकडे ना.
एक पण घेऊ नका पुरा गवताचा.
गवत घेतलेला आहे, गवताचे वरण, आणि हा गवत आता गवताने शिवणार. आता गवताने शिवतायत.
व्यवस्थित वर पडेपर्यंत ये बुद्ध्या पण लाव.
जरा थांब.
ती काठी कुणाची काय माहित नाही. हलवायची ना, जाळून टाकतो आता.
मला काय, मी काय मोठा आहे एवढा?
नुसतं पुढे जाऊन ठेवू नका.
पहिलं उदपान देवा तुम्हा कुठं झालं?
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 कलकीच्या भेटी एक कोमनी पाझालं.
कलकीच्या भेटी एक कोमनी पाझलं.
कलकीच्या भेटी एक कोमनी पाझलं.
कलकीच्या भेटी एक कोमनी पाझला.
या को मला नाही माई बाप.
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 तो हा कोम हा लवा लवा केला.
तो हा कोम लवा लवा केला.
तो हा कोम हा काय लवा लवा केला.
तो हा कोमाचा लवा लवा केला.
तो हा कोम गेला तांबटाच्या रावला.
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 तांबटाच्या रावलाने तांबा निंबर दिला.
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 तो हा कोम गेला सोनाराच्या रावला.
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 सोनाराच्या रावलाने सोना निंबर दिला.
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 तो हा कोम गेला गवळ्याच्या वाड्या.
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 गवळ्याच्या पुत्राने दुधाने शिंपिला.
गवळ्याच्या पुत्राने दुधाने शिंपिला.
गवळ्याच्या पुत्राने दुधाने शिंपिला.
गवळ्याच्या पुत्राने दुधाने शिंपिला.
तो हा कोम गेला सुताराच्या रावळा.
तो हा कोम गेला सुताराच्या रावला.
तो हा कोम गेला सुताराच्या रावळा.
तो हा कोम गेला सुताराच्या रावला.
सुताराच्या पुत्राने हुदुदुदू केला.
सुताराच्या पुत्राने हुदुदुदू केला.
सुताराच्या पुत्राने हुदुदुदू केला.
सुताराच्या पुत्राने हुदुदुदू केला.
तो हा कोम गेला पालक्या जोडीला.
तो हा कोम मला पालक्या जोडीला.
तो हा कोम माझा पालक्या जोडीला.
तो हा कोम माझ्या पालक्या जोडीला.
त्या पालकी कोण देव
एवढा
या गा पालकी कोण देव बस.
त्या गा पालकी कोण देव बस.
त्या गा पालकी कोण देव बस.
त्या गा पालकी जागमता देव बस.
त्या गा पालकी जाखमदेव बस.
त्या गा पालकी जागमता देव बस.
त्या गा पालकी जाखमदेव बस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
सोनियाचं दान मारो मिरावती ठस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
सोनियाचं दान मारो मिरावती ठस.
त्या गा पालकी कोण देव बस.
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 या गा पालकी काळश्री देव बस.
त्या गा पालकी काळी देव बस.
या गा पालकी काळश्री देव बस.
त्या गा पालकी काळी देव बस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
सोनियाचं दान मारो मिरावती ठस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
सोनियाचं दान मारो मिरावती ठस.
या गा पालकी कोण देव बस.
त्या गा पालकी कोण देव बस.
या गा पालकी कोण देव बस.
त्या गा पालकी कोण देव बस.
या गा पालकी चापेकरी देव बस.
त्या गा पालकी चापकरी देव बस.
या गा पालकी चापेकरी देव बस.
त्या गा पालकी चापकरी देव बस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
सोनियाचं दान मारो मिरावती ठस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
सोनियाचं दान मारो मिरावती ठस.
या गा पालकी कोण देव बस.
त्या गा पालकी कोण देव बस.
या गा पालकी कोण देव बस.
त्या गा पालकी कोण देव बस.
या गा पालकीत होळी देव बस.
त्या गा पालकी होळी देव बस.
या गा पालकीत होळी देव बस.
त्या गा पालकी होळी देव बस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
सोनियाचं दान मारो मिरावती ठस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
सोनियाचं दान मारो मिरावती ठस.
काली माजरी तुझी काली डवली पिली.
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 सांग सांग पार ज्या कोणाला गेली.
सांग सांग पार त्या कोणाला गेली.
सांग सांग पार ज्या कोणाला गेली.
सांग सांग पार त्या कोणाला गेली.
हात पाणी पियाली ओ वल्याराना गेली.
हात पाणी पियाली ओ वैल्याराना गेली.
हात पाणी पियाली ओ वल्याराना गेली.
हात पाणी पियाली एकीच्या ओगळी होता नवसर हार.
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 Shimga Shimga खेळाला गौरीचा भरतार.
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 सीता जानकी होळी व खेळाला गेली पोल्यार.
धन्यवाद, धन्यवाद. झाली?
धड राहू दे आणि मान जाऊ दे, अशी गोष्ट आहे ती.
आता हे पेटवत आहेत पहिल्या याच्यामध्ये. पहिल्या पंतीला ते असे दोन्ही कवत पेटवून घेतात आणि मग तो पूर्ण गोल फिरवतील. आता पहिली होळी लागलेली आहे, Shimga चालू झालेला आहे. होत बाय, होत बाय, पहिली होळी लागलेली आहे. ही बघा पब्लिक.
पहिली होळी लागलेली आहे बघा, एन्जॉय करतायत. Shimga चालू झालेला आहे कोकणातला. आता तो शवरा जो आहे आतमध्ये इथे दिसतोय तो शवरा ओढायचं काम करतात. बघूया, तो पटका मारून काढतायत त्याला. पब्लिक बघा किती आहे, पूर्ण पब्लिक आहे. तर आता सगळेजण पाया वगैरे पडून घेत आहेत, इथे पाया पडून घेत आहेत,
देवाला सांगताय घरी जायचं आहे, सुदबुद्धी दे.
सगळे पाया पडतायत,
सांग लवकर.
पाया पडून घेत आहेत आता सगळेजण.
अरे हे शपो, अरे ही माराय पाहिजे हा.
मामा, पार्टी तुमची आहे ना?
पब्लिक बघा, पब्लिक.
अरे आपले बोर आले.
पुढे गेला मामा. हे बघ, इथे काढलाय मग पुढे. गवत वाढायचं फक्त. लाईव्ह.
या ना.
माझी माझी थांब थांब थांब,
ये इकडं काय
घेऊन टाक. ओके.
काय नाव टाकायचं रे? जगताप.
हा.
काय तुझं नाव टाकू?
हा, माझं नाव टाका सर. सगळेजण आता हे अंगारा घेऊन जात आहेत बघा. तर पहिली होळी आज झालेली आहे इथे.
मोठा घ्या, मोठा घ्या.
आता उद्यापासून छोटे मुलं लावतील 9 दिवस होळी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा पहिल्या होळीचा. चला तर मग भेटू होळीला.